गेल्या काही दिवसापूर्वी पुणे स्वारगेट ST बस स्थानकावर घडलेल्या घटनेचा विचार मनामध्ये घेऊन सोलापुरातील राष्ट्रवादी युवती संघटनेच्या अध्यक्षा किरण माशाळकर ह्या सोलापुरात ज्या ठिकाणी अशा बंद पडलेल्या बसेस आहेत त्या ठिकाणी पाहणी करून शासनाला एक प्रकारची सूचना, चेतावणी देत आहेत. पुणे स्वारगेट बस स्थानकावर बंद पडलेल्या ST बसमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी एका महिलेवर अमानुषपणे कृत्य करण्यात आले होते. असाच प्रकार सोलापुरात होऊ नये यासाठी किरण माशाळकर या बुर्ला कॉलेजच्या मुलींशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. कारण बुर्ला कॉलेजच्या समोरील परिसरात महापालिकेच्या अशाच बंद पडलेल्या बसेस आढळून आल्या आहेत आणि ते धूळखाती पडलेले आहेत. तर या ठिकाणी असा गैरप्रकार घडू नये याची आधीच खबरदारी घ्यावी, दखल घ्यावी आणि या बंद पडलेल्या बसेस त्वरित या ठिकाणाहून हलवाव्यात, हा परिसर स्वच्छ करावा, असे vi news मराठीशी बोलताना किरण माशाळकर यांनी महापालिकेला एक आव्हान केलं आहे.
बुर्ला कॉलेजला मी व्हिजिट दिल्यानंतर मला इथल्या युवतींच्या, इथल्या मुलींच्या तक्रारी आल्या की कॉलेजसमोर ह्या बसेस आहेत, हे तुम्हाला दिसत आहे तिथं बसेस सगळे. तर सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामधले झालेली घटना, त्यासाठी आमच्या युवती, आमच्या मुली कॉलेज इथं समोरच असल्याकारणाने हे टोटली असुरक्षित आहेत आणि ह्याची लवकरात लवकर ह्या बसेसची स्वच्छता केली पाहिजे. इथं आमच्या मुली सुरक्षित नाही आहेत आणि ह्याचा लवकरात लवकर डिसिजन घेऊन काहीतरी केले पाहिजे. मी प्रशासनांना विनंती करते की याचा लवकरात लवकर ॲक्शन घ्यावे, नाहीतर आम्ही सर्व कॉलेजच्या मुली आंदोलनाला मैदानात उतरू आणि आमच्या पद्धतीने जसं आम्हाला ॲक्शन घ्यायचं आहे आम्ही त्या पद्धतीने निर्णय घेऊया. या मुली अजिबात सेफ नाही आहे मला असं वाटत आहे. तर त्याच्यासाठी मी यांची तक्रार ऐकलेली आहे, तर त्यामुळं मी आज या कॉलेजच्या ठिकाणी येऊन कॉलेजच्या मुलींसोबत हे तुम्हाला परिसर दाखवत आहे. इथं किती मुली इथं असुरक्षित
जिल्ह्याची या महाविद्यालयात शिकत आहे. आमच्या कॉलेजच्या समोर हे बसेस पडलेले आहेत. कित्येक वर्षापासून आम्ही हे बसेस पाहत आहोत आणि हे बसेस असं पडीक पडल्या कारणाने इथं कित्येक जण मुलं वगैरे येऊन काही ते जे घटना घडू नये ते घटना इथे घडतात, ते ते घडू नये या कारणाने मी दीदींना विनंती करते की हे जे आहे ना बसेस पडीक पडलेले, त्याच्यावर ॲक्शन घेऊन इथे जे अस्वच्छता आहे ते साफ करून आणि इथे एक कंपाऊंड बांधले पाहिजे अशी माझी दीदींना विनंती आहे.
जर लवकरात लवकर हा परिसर स्वच्छ नाही झाला तर बुर्ला कॉलेजच्या मुलींना सोबत घेऊन आंदोलन करू, असाही इशारा राष्ट्रवादी युवती संघटनेच्या अध्यक्षा किरण माशाळकर यांनी दिला आहे.